बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र पुण्यभूमीत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी माझं करत होतो, माझं नाव आहे तानाजी महादेव अवकीरकर. आता याच्या आधी आपण हा रायगड किल्ला पाहिला असेल अथवा नसेल सुद्धा, पण आज तुम्ही सर्वजण रायगड किल्ला हा प्रॅक्टिकल स्वरूपात, प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये हा रायगड किल्ला पाहणार आहात. हा रायगड किल्ला पूर्णपणे पाहायचं म्हटलं तर दोन दिवस पुरत नाहीत, कारण पूर्ण रायगड हा बाराशे एकराचा आहे. पण जो अति महत्वाचा बालेकिल्ला आहे, गडावरचे जे मेन मेन स्पॉट्स आहेत हे गडावरती गेल्यानंतर आपण दीड ते दोन तासामध्ये पाहू शकतो. या रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे आणि पायथ्यापासूनची उंची ही तेराशे पन्नास फूट आहे. आता महाराजांनी रायगड किल्ला पंधरा मे सोळाशे छप्पन्न मध्ये जावळीचे चंद्राव मोरे यांच्याकडनं जिंकून घेतले.
इथे थांबूया, इथे थांबायला जागा आहे. हा, पुढे या ना.
हे जावळीचे मोरे हे आदिलशहाचे सरदार होते. ते आदिलशहाची चाकरी करत होते.
चला, येऊ द्या पुढे.
त्यांच्या ताब्यामध्ये त्या काळात संपूर्णतः जावळीचं खोरं होतं. आता जावळीचं खोरं कुठून तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला का? रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड का तुम्ही बघून आला, बरोबर ना? त्या प्रतापगड तर त्या जावळीपासून उत्तरेस असलेल्या कोकण दिव्यापर्यंत जो काय भूभाग लागतो या सगळ्याला म्हटलंय जावळीचं खोरं. आणि हे जावळीचं खोरं त्या काळामध्ये एवढं घनदाट जंगल होतं की असं म्हटलं गेलंय की अस्वलीच्या टेका.